गावाला लागून असलेल्या मौजे सायदापूर तलावाजवळ अज्ञात शिकारीने केलेल्या गोळीबारमध्ये एक बैल मरण पावला तर काही जनावरे गंभीर जखमी झाली. शिरखेड पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार दरवर्षीप्रमाणे यंदाही दाभेरी वनपरिक्षेत्रालगत असलेल्या मौजे सायदापूर परिसरात काही मेंढपाळ आपली गुरे चारण्यासाठी दाखल झाले आहेत. या मेंढपाळीमध्ये सिरसगाव कसबा येथील रहिवासी मेंढपाळ तुकड्या फकीरजी येवले, स्थानिक रहिवासी शेख अनवर याच्या शेतात काही दिवसांपासून आपल्या गुरांसह चरण्यासाठी तळ ठोकून आहेत. चोवीस जानेवारी रोजी रात्री एक वाजताच्या दरम्यान अज्ञात शिकारीने वन्यप्राणी समजून गोळ्या झाडल्याने एक बैल जागीच मृत्यू झाला. काही प्राणी गंभीर जखमी झाले. तक्रारदार फकीरजी येवले यांनी दिलेल्या माहितीनुसार बेलोरा येथील रहिवासी डॉक्टरांच्या मदतीने जनावरांच्या कातडीत अडकलेले छर्रे काढण्यात आले. या प्रकरणी शिरखेड पोलिसांनी भादवी कलम चारशे एकोणतीस, तीनशे चोवीस अन्वये गुन्हा दाखल करून घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केला आहे.
रात्रीच्या एक वाजता आवाज झाला, बम आवाज झाला आणि उठून पाहिलं तर आम्हाला त्या बुढ्याच्या पायाले अ, जखम दिसली आणि त्याच्यात पाहिलं, पायटी उठून पाहिलं तर आम्ही ना त्या बैलाच्या याले गोळी दिसली आणि बाकी ढोरायला दिसल्या गोळ्या, अ, अ, छर्रे.
हां. हं. हां. हां.
आठ दहा छर्रे काढे, पण त्या की बुड्यापाशी होते, तिकडे बुड्यापाशी आहे, दोन छर्रे आहे मा माझ्यापाशी. सर, आम्ही झोपी झोपीत होतो, जो झोपीत होतो तो आवाज झाला तर आम्ही दांदरल्यासारखं झालो.
हां. हां, हां.
दांदरल्यासारखं झाल्यानंतर आम्हाला काही स समजलंच नाही ते काय होईन काय नाही म्हटलं. मग नंतर त्या बुड्याच्या पाहिले ते दिसलं, तेही समजलं की बाबा हे कोणीतरी शिकारी आहे इथं.
हां.
गावाला लागून असलेल्या दाभेरी वनपरिक्षेत्रात शिकारी खुलेआम हस्तनिर्मित भरमार बंदुका घेऊन फिरताना दिसतात. संध्याकाळ होताच हे शिकारी जंगलात घुसतात. दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा दाभेरी वन परिक्षेत्रात अज्ञात शिकाऱ्यांनी नीलगाईची शिकार केल्याची घटना घडली होती. त्याचवेळी एका महिला वन कर्मचाऱ्यालाही शिकारीकडून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. या प्रकरणी पुढील तपास शिरखेड पोलीस स्टेशनचे एपीआय वैष्णव पांडे करीत आहेत. एजाज खान, विदर्भ न्यूज, Riddhapur.